शिवसेना शिंदे गटात उमेदवारीची मागणी. रूपाली संदीप दातरंगे यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. अहिल्यानगर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून रूपाली संदीप दातरंगे यांनी अधिकृतरित्या उमेदवारीची मागणी केली असून आपल्या कार्याचा आढावा देत त्यांनी पक्षावर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून प्रभागात माजी नगरसेवक दातरंगे यांच्या माध्यमातून विविध विकास कामे यशस्वीपणे राबविण्यात आली आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून अनेक विकास कामे प्रभागामध्ये करण्यात आली होती. या काळात त्यांनी गरिबांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नांवर विशेष लक्ष देत तातडीची मदत उपलब्ध करून दिली. संदीप दातरंगे म्हणाले, माझ्या कार्यपद्धतीच्या आधारे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि वरिष्ठ नेते मला उमेदवारी देतील असा मला पूर्ण विश्वास आहे. प्रभागात नगरसेवक नसतानाही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठबळामुळे मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाल्याचे त्यांनी सांगितले. या निधीचा योग्य उपयोग करून अनेक विकास कामे पूर्ण केल्याचा दावा त्यांनी केला.
आज शिवसेना पक्षाची अ, इच्छुकांची मुलाखत अ, होती. त्या निमित्ताने मी प्रभाग क्रमांक नऊ मधून अ, आज माझी मिसेस सौ रुपाली संदीप दातरंगे यांच्यासाठी उमेदवारी मागण्यासाठी अ, आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे अ, माझ्या पक्षाच्या नेते मंडळींना विनंती केलेली आहे. निश्चितच मला विश्वास आहे, मला उमेदवारी मिळेल. माझी पक्षावरची निष्ठा व माझी सामाजिक कार्याची अ, बांधिलकी पाहून मला पक्ष उमेदवारी देईल अशी आ- आशा बाळगतो. जय महाराष्ट्र.